यांना पक्ष प्रवेश द्यायला घ्यायला वेळ आहे, पण मनोज जरांगे पाटील मरणाच्या दारात असताना सुद्धा त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला सरकारला वेळ नाही. कालच मनोज जरांगे पाटील म्हणाले त्या चिवट्याने धोका दिलाय, तोच मध्यस्थी आहे, त्या चिवट्याची नार्को टेस्ट करा. आमचा मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा राहतो का नाही ही गॅरंटी नाही. चार लेकरं असताना सुद्धा समाजाच्या गोरगरीब बांधवांसाठी, गोरगरीब लेकरांसाठी अजित पवार, शिंदे, फडणवीस जर तुम्हाला रोडवर फिरायचं असेल तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत दखल घ्यावी लागेल. मनोज जरांगे पाटील जालना जिल्हा सराटे आंतरवाली इथे दहा दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत, पण महाराष्ट्रातील मुर्दार सरकार शिंदे, फडणवीस आणि अजित दादा आणि नंतर ते घेतलेलं पाटकुळ घेतलेलं काँग्रेसचं, यांना पक्ष प्रवेश द्यायला घ्यायला वेळ आहे, पण मनोज जरांगे पाटील मरणाच्या दारात असताना सुद्धा त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला सरकारला वेळ नाही. म्हणून छत्रपती संभाजीनगरमधील सर्व सकल मराठा समाज, माता भगिनी आणि बांधवांनी आज या ठिकाणी या मुर्दार सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमा झालोय. तुमच्या माध्यमातून सांगतोय, जे मनोज जरांगे पाटील यांचा छेड करीत आहे तो कोण नावाचा चिवटे का दिवटे, त्या त्या त्याची नार्को टेस्ट करा. कारण मग कालच मनोज जरांगे पाटील म्हणाले त्या चिवट्याने धोका दिलाय, तोच मध्यस्थी आहे, त्या चिवट्याची नार्को टेस्ट करा. सरकार आणि मनोज जरांगे पाटलाच्या मध्यस्थी करत असणारा चिवटे हा सरकारच्या आणि आंदोलकाच्या मध्ये काही मलिदा लाटण्याचं काम करतो काय, त्याची त्याच्या संपत्तीची चौकशी करा. कारण की मनोज जरांगे पाटील यांची तब्येत एकदम नाजूक असल्यामुळे त्यांच्या नाकातून रक्त येत आहे. मीडियाच्या बांधवांनो हे बघा, आज संध्याकाळपर्यंत सुद्धा आमचा मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा राहतो का नाही ही गॅरंटी नाही. चार लेकरं असताना सुद्धा समाजाच्या गोरगरीब बांधवांसाठी, गोरगरीब लेकरांसाठी स्वतःचे लेकरं व उन्हात पडतील याची फिकीर न करता मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहेत, पण मुर्दार सरकारला त्याची जाण नाही. जर संध्याकाळपर्यंत दखल न घेतल्यास माता बहिणीसह आम्ही क्रांती चौकामध्ये उद्या येऊन बसू. जर दखल जर नाही घेतली, महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था जर बिघडली, या सर्वशी सरकार जबाबदार राहील याच्या निमित्ताने सांगू इच्छितो. लाख मराठा, लाख मराठा. हे बघा, महाराष्ट्र बंदचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक सकल मराठा समाजाने नियोजन केलेले आहे आणि त्या पद्धतीने बंद यशस्वी होत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही निषेध सभा घेतलेली आहे, तर तुम्ही बघता सगळ्या माता बहिणी आणि बांधव इथं जमलेले आहेत आणि हा बंद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे. जर सरकारने याची दखल नाही घेतली संध्याकाळपर्यंत अजित पवार, शिंदे, फडणवीस जर तुम्हाला रोडवर फिरायचं असेल तर तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत दखल घ्यावी लागेल, कारण की तुमच्या हलगर्जीपणामुळे मराठा समाजाचे लोक मुलं रोज आत्महत्या करत आहेत. ह्या हरामखोर सरकारवर मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल होऊ नये? आणि तो चिवटे कोण दिवटे तो छळ करत आहे मनोज मनोज जरांगे पाटलांचा. तिकडं काय सांगतो इकडं काय सांगतो माहीत नाही. त्याची सुद्धा त्याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो त्याची नार्को टेस्ट व्हायला पाहिजे, तेव्हा कळन की नेमकं आंदोलनाचं नेमकं खोटं कोण बोलतंय. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो.
मुख्यमंत्री हा आमचा विश्वासघात करत आहे. दादाची तब्येत इतकी खराब झाली असतानाही कोणतंही एखादा मंत्रिमंडळाचा कोणताही नेता कार्यकर्ता, जसं मंगेश चिवटे मागं रोज तिथं चकरा मारायचा, जेव्हापासून दादा उपोषणाला बसले दहा तारखेपासून तेव्हापासून आतापर्यंत एकही शिष्टमंडळाचा माणूस दादापाशी आला नाही. आम्ही फक्त दादाच्या आदेशाची वाट पाहत होतो. दादानं सांगितलं माझा समाज आता जे करण मी समाजासोबत राहील. आणि ही जितकी टीम दिसती ही दादाची विश्वासू टीम आहे. मुंबईला बी असताना ह्या आमच्या माय बहिणी दादाच्या आजूबाजूला दादाचं रक्षण करायसाठी ह्याच आई आई बहिणी मुंबईत होत्या. दादाला ह्या आमच्या सगळ्या बहिणीवर आमच्या ग्रुपवर इतका विश्वास आहे, जे आमचा ग्रुप करल हा हे योग्यच करल. आणि दादानं आम्हाला आता सांगून दिलं की तुम्ही जे करसाल योग्य करसाल, फक्त करताना हिंसक वगैरे करू नका, ही दादाचं आव्हान होतं. आणि आपणही दादाच्या शब्दाला मान देऊन पुढे हिंसक होणार नाही याची काळजी घ्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. मला सरकारला एवढं सा सांगू इच्छितो की आम्ही नवी वाशीपर्यंत आलो होतो, आम्ही मुंबईत शिरलो नव्हतो. मग तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आता मुंबई काबीज आम्ही करू शकतो, कारण नवी नवी वाशीपर्यंत आम्ही आलो होतो. सरकारला एवढेच विनंती आहे की तुम्ही वाद वाद लावण्याचे प्रयत्न हे जे सरकारमधले जे नेते करताय, जे छगन भुजबळ करताय, त्यांनी आता थांबावं. कारण गोरगरिबाचे जे मुलं आहे त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा हे आंदोलन करताय आणि त्या ठिकाणी आमरण उपोषण करताय. त्यामुळे सरकारला एक कळकळीची विनंती आहे आणि एक तळमळीची विनंती की या गोष्टींना कुठेतरी थारा लावून आणि कुठेतरी स्टॉप करावं, अन्यथा मराठे पुन्हा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि मुंबई काबीज केल्याशिवाय पुन्हा राहणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ.